अग यशोदे अग यशोदे खट्या तुझा काना. अग यशोदे अग यशोदे खट्या तुझा काना. काही केल्याने मला तो आवरेना, काही केल्याने मला तो आवरेना, काही केल्याने मला तो आवरेना. भर रात्री हा घरामध्ये शिरतो, दाढी वेणीची गाठ हा बांधतो. भर रात्री हा घरामध्ये शिरतो, दाढी वेणीची गाठ हा बांधतो. काही केल्याने काही केल्याने गाठबाई सुटेना, काही केल्याने काही केल्याने गाठबाई सुटेना. काही केल्याने मला तो आवरेना, काही केल्याने मला तो आवरेना. अग यशोदे अग यशोदे खट्या तुझा काना. काही केल्याने मला तो आवरेना, काही केल्याने मला तो आवरेना. शिक्यावरचे मडके फोडी, दह्या लोण्याची करीतो चोरी. शिक्यावरचे मडके फोडी, दह्या लोण्याची करीतो चोरी. कशी करतो ग कशी करतो ग फारच शिरजोरी. कशी करतो ग कशी करतो ग फारच शिरजोरी. काही केल्याने मला तो आवरेना, काही केल्याने मला तो आवरेना, काही केल्याने मला तो आवरेना. अग यशोदे अग यशोदे खट्या तुझा काना. काही केल्याने मला तो आवरेना, काही केल्याने मला तो आवरेना. एका जनार्दनी गवळण साधी, नको लागू तू आमुच्या नादी. एका जनार्दनी गवळण साधी, नको लागू तू आमुच्या नादी. गवळण बोले हो गवळण बोले हो माई यशोद धावना. गवळण बोले हो गवळण बोले हो माई यशोदे धावना. काही केल्याने मला तो आवरेना, काही केल्याने मला तो आवरेना. अग यशोदे अग यशोदे खट्या तुझा काना. अग यशोदे अग यशोदे खट्या तुझा काना. काही केल्याने मला तो आवरेना, काही केल्याने मला तो आवरेना, काही केल्याने मला तो आवरेना.